तर काय उपाय करायचं ठरलं?
सध्या आपण पिंजरे वाढवत आहोत त्या ठिकाणी.
तो मुद्दा
ऐका ना.
आता तिथं काय करणार? एक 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 बोला ना, एक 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 बोला ना.
फक्त ऐकतोय तुमचं.
मी अजून पण ऐका ना, मी अजून पण टणटण उडतोय. 2 दिवसापूर्वी माझ्या भावाच्या अंगावर उड्या उड्या मारली होती. आमच्या भावाला खूप तीव्र आहे.
लागलाय आता आणि तो तिथं ऊसाचा पट्टा आहे, तो तिथंच असेल. शूटची ऑर्डर पाहिजे आम्हाला, आम्हाला दुसरं काहीच नको.
अहो, शूट मागच्या वेळेस केला, शूट केला तर आम्ही तिथं होतो. कोणता शूट केला?
पॉईंटला होते, अक्षय पॉईंट.
आम्ही पॉईंटला गेलो, आम्हाला जवळ येऊन नाही दिलं. शूट कोणता केला तुम्ही? शिकारी होता
केला का? तिथं जा, तिथं
दुसरा शूट केला तुम्ही.
त्यांनाही बोलू दे, ऐका जरा. तुम्ही आता ही परिस्थिती पाहिली, आता ही परिस्थिती म्हणजे तुमच्यासाठी कायम झालेली आहे. हे दर महिन्याला ही घटना म्हणजे तुमच्यासाठी पंचनामा सोपं झालेला आहे साहेब. आता ह्या परिस्थितीत माणूस म्हणून तुम्हाला काय वाटते सांगा आणि काय करणार उपयोग नाही सांगा तुम्ही.
यांनी
उचलून आणलाय आतमध्ये, ऊसात जाऊन घेऊन आलोय बाळाला मी.
तुम्ही सांगा पारगावमध्ये किती पिंजरे?
तुम्ही सांगा, अशी जर परिस्थिती झाली, आमच्या नजरेसमोर 10 फुटावर उचलून नेलं त्यांनी.
दोनच पिंजरे.
तो तिथं शूट झालाच पाहिजे. तो त्याच भागात आहे, दुसरीकडे ऊस नाही आता. तेवढ्या बाजूला बाजूला पडीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
एक नाही सर, तिथं चार पाच
चार पाच आहेत, त्याचा विषय झालाच पाहिजे लगेच लगेच.
शूट करा लगेच.
आजच्या आज ऍक्शन घेतली, फास्ट ऍक्शन घेतली तर तो सापडेल आणि तोच सापडेल नरभक्षक, दुसरा सापडणार नाही तुम्हाला, तो सापडेल. तुम्ही जर आजचा दिवस गेला तर तिथे दुसरा वाघ आला, तुम्ही मारला तर तो त्याला तोंडाला रक्त लागलं. आमचे लहान लहान लेकरं आहेत, तुम्ही लवकरात लवकर ऍक्शन घ्या. आज मी ते कामगार आहेत, पण तरी सुद्धा मला एवढं वाईट वाटतं, माझ्या समोर झाली ही घटना.
या भावना सरकारला कळणार नाही आमच्या. तो मंत्री काय
अहो, मी माझ्या मुलांना घेऊन जातो नेहमी तिथं वावरात, पण मला असं वाटतंय की कुठून बुद्धी सुचली आणि
2 दिवसापूर्वी माझ्या भावाच्या अंगावर आला असतं, काय झालं असतं? यांना काही नाही. तुम्ही
माझ्या लहान मुलांना घेऊन जातो मी तिथं.
आमची तळमळ बघा तुम्ही फक्त.
एवढं सहज नाहीये. मी किती टेन्शन मध्ये, बॉदरेशन मध्ये या गोष्टीसाठी.
आता ही रोहनची घटना, रोहन बोंबे झाली, किती अर्धा किलोमीटर घटना आहे.
नुसतं आश्वासन देते सर.
आजच्या आज शूटची ऑर्डर झाली पाहिजे. क्विक ऍक्शन झाली तर तो सापडेल, परत सापडणार नाही. रात्रीचा तो दुसरीकडे निघून गेला तर परत नवीन एक वाघ तुम्ही मारून आणाल आणि हा नरभक्षक आहे म्हणून दाखवाल, त्याच्यातून काही सोल्युशन निघणार नाही.
नाही तर परत तुम्हाला
परत त्या वाघाचा त्रास आम्हाला राहणारच आहे.
साहेब, तुमचे वनमंत्री जिथं येऊन गेलेत आणि जिथं शब्द देऊन गेले होते ज्या घरामध्ये, त्या घरापासून अर्धा किलोमीटरवरती ही घटना झालेली आणि वनमंत्र्यांनी शब्द दिला होता त्यावेळेला का आतापासून एकही घटना इथून पुढे होणार नाही आणि एक महिन्याच्या आत ही परत घटना झालेली.
नाही, आता ही 12 तारखेला ती घटना झाली.
एकही पिंजरा नाही तिथे.
नाही, एक पण पिंजरा नाही तिथं. बिबटे पाच
अख्खे पारगावमध्ये दोन पिंजरे.
अख्ख्या गावात किती पिंजरे?
आता उपाययोजना तुम्ही काय करणार? आता उपाययोजना काय करणार आहे? त्याला शूट करणार आहे का?
नाही, शूट करावंच लागेल, दुसरा पर्याय नाहीये. आमच्या लहान मुलांची पुढच्या भविष्याची काय काळजी, काय हे घेणार तुम्ही?
ज्यावेळेस वनमंत्री पारगावमध्ये आले होते, आपली चर्चा झाली होती.
बरोबर.
काय? तेव्हा ती हद्द आणि ही हद्द, ती हद्द हद्दीचा खेळ आहे ना,
हद्द बिबट्याला कळत नाही हो, हद्द बिबट्याला कळत नाही, माणसाला कळत, माणसाने पेपरवर बनवलेलं आहे, बिबट्याला नाही कळत.
आणि आम्हाला पिंजरे द्या ही मी तुमच्याकडं ग्रामपंचायत समोर पण मागणी केली होती. खाडे साहेब तुम्ही होते, तुमच्या समोर मागणी केली होती की बा आम्हाला पिंजरे द्या. त्यावेळेस तुम्ही म्हटले आता गाडी येणार आहे, मग सगळे पिंजरे ह्या भागात पाठवतो. तर तेव्हापासून मुळातच तीनच पिंजरे अख्खे बेल्हा विभागाला आहे सुरुवातीला, तदनंतर दोन पिंजरे पारगावला दिले. पण दोन पिंजरे आता 4 किलोमीटरच्या व्यासात दोन पिंजरे कुठं कुठं लावणार मला सांगा ना. आपली या 2 ते 3 वेळा फोन पण झालेला आहे.
छोटा परिसर नाही, हा खूप मोठा परिसर आहे आणि या परिसरामध्ये या घटना रोज घडू शकतात.
साहेब, ऐका, तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम काय आहे माहिती का?
तुम्ही आजच ऍक्शन घ्या साहेब.
तुम्ही येताय, तुम्ही सांगून जाणार आम्ही उपाययोजना करताय. फॉरेस्ट डिपार्टमेंट काही उपाययोजना करत नाही.
तुमचे लोक काय म्हणतात गाणी लावा, आता गाणी कुठून लावायची?
आम्ही तुम्हाला कळवलेला जवळजवळ 2 तास होत आले, तुम्ही 2 तासाने आले. तुम्ही कुठे असं ऐका, तुमचा आपली माणसं कुणी तिथं आलेलं नाही ना, तुमचा एक एक स्वतः माणूस दाखवा तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा इथं आलेला. आणि दुसरा विषय असा आहे की तुम्ही इथं येणार, तुम्ही सांगून जाणार, आश्वासन देणार लोकांना. आज ते निरापराध बार हे झाले, तुम्ही बघताय तिथं काय परिस्थिती झालेली साहेब. तिथं तुम्ही इथं लोकांना येणार, सांगणार साहेब असं झाले, आम्ही आता उपाययोजना करू. उपाययोजना काय आहे? तुम्ही त्यावेळेस त्याच वेळेस तिथं सांगितलं होतं की यापुढे या परिसरात एकही बिबट्याचा बळी जाणार नाही. आणि तुम्ही सांगताय का नरभक्षक बिबट्या? आता तो मागल्या वेळेस तुम्ही जो तिथं शूट केला नरभक्षक बिबट्या होता का? मग त्याच परिसरात ही घटना झाली, मग का सगळेच बिबट्या नरभक्षक झालेत का? त्याच परिसरात झाली जिथं बिबट्या हे केलं ना, त्याच परिसरात.
तोच बिबट्या आलाय तिकडे ऊसाचं क्षेत्र कमी झाले, तोड झाली, तोच ऊस इकडे आलेला आहे, बस दुसरा कोणताच
तो तुम्ही मारलाच नाही. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी, लोक तीव्रता कमी व्हावा म्हणून दुसरा बिबट्या मारला नाही. तुम्ही दाखवा त्याचे काय रिपोर्ट आले, हात नरभक्षक बिबट्या होता. तुम्ही लोकांपासून का लपवताय, जनतेपासून? साहेब, आम्ही तुम्हाला दोष देत नाही साहेब, पण याच्यावर तुम्ही ठोस काहीच उपाययोजना होत नाही. बिबट्या तुम्हाला सांगून हल्ला करत नाही, याच्याशी आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण याच्यावर तुम्ही ठोस उपाययोजना केल्या पाहिजे. त्याच्यावर उपाययोजना काहीच होत नाही साहेब.
आणि आजच्या घडीला आजच्या दिवसात संध्याकाळपर्यंतच ऍक्शन झाली पाहिजे, तेव्हा त्या बिबट्याचा काय ना काहीतरी सोक्षमोक्ष लागेल, नाही तर आमचे
तुम्ही येणार, आता तुम्ही सांगताय आपण हे करू, पिंजरे लावू. हा
आता तुमचे ड्रोन फिरते, ते कॅनलच्या पलीकडे फिरवते, इकडे का नाही तुमचे कॅनल?
लहान लहान लेकरं आहेत.
शिरूरच्या मध्ये तुमचे ड्रोन फिरते आणि इकडे का नाही फिरत मग पारगावात मध्ये? आता परदेशी
अहो, तिथं शूट केला तिथून फक्त 100 मीटर अंतर असेल.
तुम्ही घटना होण्याची वाट बघताय आणि त्याच्यानंतर तुम्ही येताय आणि तुम्ही
2 मिनिटं ऐका, साहेबांना बोलू द्या. नक्की काय करणार उपाययोजना तुम्ही सांगा लोकांना.
नाही, तुम्ही जसं आता ही जी घडलेली घटना आहे दुर्दैवी आहे आणि ह्या मागे पण आपल्या घटना घडलेल्या आहेत, ह्याच्या अनुषंगाने आपण काय उपाययोजना करत आहोत त्या आता आपण प्रायोगिक तत्वावर करतच आहोत. पण जसं तुमची आता मागणी आहे त्या मागणीनुसार मी माझ्या वरिष्ठांशी बोलून नक्कीच त्याला त्या मॅन हिटर जो बिबट्या आहे,
नाही नाही तुम्ही बोला ना लगेच, कधी बोलणार आणि कधी करणार?
नाही लगेच बोलतो अरे बोल बोल नाही ना, हा हे त्यांनी एक निघाले निघाले निघाले.
लगेच करा ना इथे. आजच्या आज शूटची ऑर्डर साईन झाली पाहिजे.
बोलणार आणि करणार हे सगळं.
माणूस नाही, साधा शिपाई माणूस नाही तुमच्या इथं आला.
नाही साहेब, कोण नाही आलं.
कोण आला तुमचा माणूस? तो माणूस आला, त्याला इथं बोलवा.
तुम्ही आले, तुम्ही आले. सर, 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 काय सर, ऐका ना, सर.
सांगा ना कोण माणूस आलता?
तुम्ही आले तो आता दिसले तुम्हाला कोणी आले? तुम्ही इकडे शोधता. कधी आले सर ते?
तुम्ही इथे किती वाजता आले?
कधी आले विचारा बरं त्यांना.
आलेच नाही समोर ते.
साईड नाही होते, इथं आले का ते? आम्ही कुठे होते मग? आम्ही कुठे होतो?
अधिकारी आले तर जवळ नाही आले ते. अधिकारी आले तर जवळ नाही आले म्हटलं.
हो सर, नाही, निर्णय घ्यायचा तर का निर्णय काय घेतात? 1 कोटीच्या शेळ्या सोडू म्हणजे असले निर्णय फार बालिशपणाचे.
अहो, यांचे कोंबड्या कापून खातात.
नाईक साहेबांचा निर्णय काय आहे याच्यावर? शेळ्या सोडायच्या. अरे शेळ्या सोडून वाढतात का कमी होतात? हा, असला निर्णय घेतोय आम्हाला आमच्या सुरक्षित.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.